श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर धुळेच्या वतीने थोर समाज सुधारक संत गाडगे महाराज यांच्या एकोणसत्तरव्या पुण्यतिथीनिमित्त एकविरा देवी मठात अभिवादन. देवपूर परिसरातील श्री संत गाडगेबाबा महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर धुळे यांच्या वतीने थोर समाज सुधारक संत गाडगे महाराज यांचे एकोणसत्तरव्या पुण्यतिथीनिमित्त एकविरा देवी मंदिरजवळ असलेल्या श्री संत गाडगे महाराज मठात येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी माजी स्थायी समिती सभापती कैलास चौधरी, माजी नगरसेवक सुनील काका महाले, शंकर पाराटे, कारभारी सागर, अशोक सगरे, सुरेश गायकवाड, मधुकर महाले, भानुदास सगरे, नामदेव वाघ, प्रकाश शिरसाट, वाल्मिक वाघ यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष अमोल गायकवाड, संजय गवडी, राजेंद्र गवडी, भिका निकम, प्रवीण शिंदे, दिलीप शिंदे, राहुल सगरे, दिलीप हजारे, गणेश सगरे आदी पदाधिकारी तसेच महिला वर्ग सौ कल्पनाताई निकम, सौ मनीषा सगरे, सौ धनश्री पाराटे, सविताताई आगजाडे, संगीताताई गवडी, रोहिणीताई सगरे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी उपस्थित मान्यवरांनी संत गाडगे महाराज यांचा स्वच्छता, समाजसेवा, अंधश्रद्धा निर्मूलन व समतेचा संदेश देणाऱ्या कार्याची महती सांगत या ठिकाणी विचारांचे अंगीकरणाचे आवाहन या प्रसंगी केले.
बोला गाडगे महाराज की जय. बोला गाडगे महाराज की जय. राष्ट्रसंत गाडगे महाराज की जय. बोला गाडगे महाराज की जय. बोला गाडगे महाराज की जय.
काय?
संत गाडगे महाराज की जय. राष्ट्रसंत गाडगे महाराज की जय. गोपाला गोपाला
भाऊ बोला.
श्री संत गाडगे महाराजांच्या एकोणसत्तरव्या पुण्यतिथीनिमित्त श्री संत गाडगे महाराज मठ एकविरादेवी मंदिरा येथे सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत, ज्येष्ठांच्या प्रमुख उपस्थितीत आज पूजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये सर्व समाज बांधव, अध्यक्षांच्या वतीने सर्वांचे आभार, धन्यवाद.